बाई जापण झाला कसलं वज झाले. हक्का कवा झाला मारते तर गेले तर कुठं कुणास ठाऊक. जा झाला माणसं लागले दुखायला.
काय झालं?
कशाच काय झालं? गवत जरा काढू लागा यावं करावं म्हणत नाही तसलं काय.
कशाला आणलं एवढं असं?
मला खायला आणलंय.
काय
कशाला आणलंय हे ते दिसत नाही. चित्रा ओरडते ती म्हैस ओरडते ती शेळी ओरडते, त्यांना पाणी पाजावं करावं तसलं काय कळत नाही.
तर
नाही तर मार करून
ती काय घेऊन आली अजून?
हे आणली दिसत नाही काय चिगळाची भाजी?
काय बी घेऊन येते, काय बी.
काय बी कसं आणते ती? काय गवत आणले काय खायला? चिगळाची भाजी आणली.
जा जा, लय कौतुक केलं होतं माहित आहे.
काय जायचा करून करताय? तेव्हा का हाका मारते मी घरातच बसणार. मला ते रेडीला पाणी पाजायचं आहे अजून.
हा मला चहा करून दे, तुझ्या मागं फिरत बसू का मी आता?
तुम्हाला करून पियत नव्हता हाताने.
तर
काय तर
ते ठेव ग ती भाजी एवढं एवढं घेऊन आली, काय तर घेऊन येते उगं रानात ना. कशाची भाजी आहे म्हणली ते?
मी चिगळाची भाजी आहे. चिगळाची भाजी खाल्ल्यावर रक्त वाढतंय.
हम्म, खा खा खा, तूच खा.
तुम्हाला कवा कळा भेट? मग ती रेडी बांधू लागाय चला. काय कळत नाही कसलं काय.
अगे ए, तुझ्या मागं फिरतोय मी, मागं फिरतोय मी.
मला रेडी बांधायची, शिळी आणायची रानात ना अजून. अंधार पडला दिसत नाही तुम्हाला?
जा जा.
काय झालं? इतक्या गवताना गेले राहणार शिळी.